नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या लिक्विड enrostrong ten percent या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व कुठल्या आजारांमध्ये या औषधाचा आपण वापर करू शकतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, enrostrong ten percent या औषधामध्ये enrofloxacin हा घटक दिलेला आहे. enrofloxacin हे एक अँटीबायोटिक आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना आपल्या प पशूंमध्ये म्हणजेच आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये आपल्याला अनेक आजार दिसतात. यामधीलच काही आजार म्हणजे ज्यावेळेस आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जुलाब होत असतील, तसेच आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर त्यांना पोटासंबंधित कुठले आजार असतील, त्यासोबतच त्यांच्यामध्ये किंवा लहान पिल्लं जे आहेत त्यांच्यामध्ये अतिसार होण्याच्या ज्या समस्या असतील, तसेच आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांना जर श्वसनासंबंधित कुठल्या समस्या निर्माण होत असतील, त्यासोबतच आपल्या शेळी मेंढीमध्ये काशेच्या संबंधित कुठला आजार निर्माण होत असेल, तसेच या श्वसनासंबंधितच्या आजारांमध्ये जर त्यांना सर्दी होत असेल किंवा त्यांना ठसकण्यासारख्या समस्या येत असतील किंवा त्यांच्या नाकामधून घाण येत असतील किंवा आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर ताप येण्यासारख्या समस्या निर्माण होत असतील, तर या सर्व समस्यांचे निदान करण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड enrostrong ten percent या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण आता पाहूया की लिक्विड enrostrong ten percent याचा वापर आपण कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर जुलाब होत असतील त्या ठिकाणी आपण लिक्विड enrostrong ten percent या औषधाचा वापर करून त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये अतिसार होत असेल या ठिकाणी देखील आपण enrostrong या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांना जर श्वसनाच्या संबंधित कुठले आजार होत असतील, यामध्ये मग समजा त्यांच्या नाकामधून घाण येणे असेल किंवा शेंबूड येणे असेल किंवा त्यांना ठसकण्याच्या समस्या येत असतील, त्यासोबतच त्यांच्यामध्ये जर त्यांना श्वास घ्यायला जर त्रास होत असेल त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड enrostrong ten percent या औषधाचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या औषधाचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड enrostrong ten percent या औषधाचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जर पायोडर्मा हा त्वचेचा आजार झाला असेल त्या ठिकाणी देखील करू शकतो. यामध्ये आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्या पूज आलेल्या ज्या जखमा आहेत त्या ठिकाणी जीवाणूंचा संसर्ग होतो.
यामध्ये आपल्या जे शेळ्या मेंढ्या आहेत किंवा त्यांचे कोकरं किंवा करडं आहेत त्यांना त्या ठिकाणी खाज सुटण्याच्या समस्या येतात किंवा लालसरपणा येतो किंवा त्यामध्ये त्या ठिकाणी केस गळण्यासारख्या समस्या येतात. जर असे लक्षणे आपल्याला यामध्ये दिस दिसले असतील तर त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड enrostrong ten percent या औषधाचा वापर करून या जे पायोडर्मा हा आजार आहे तो ठीक करण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील, यामध्ये मग समजा त्यांच्या आहारामध्ये काही बदल झाला असेल किंवा आपण त्यांना जर कुठले कडधान्य किंवा धान्य जास्त प्रमाणामध्ये दिले असतील, त्यामध्ये जर त्यांना पचनासंबंधित कुठल्या समस्या आल्या असतील, यामध्ये मग आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांना जर भूक कमी लागत असेल किंवा त्यांच्या पोटामध्ये अस्वस्थता होत असेल किंवा त्यांना पाण्यासारखे जुलाब होत असतील, यासारखे जर लक्षणे आपल्याला दिसत असतील तर त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड enrostrong ten percent या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड enrostrong ten percent या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या कोकरांमध्ये, करडांमध्ये झिरो पॉईंट पाच एम एल ते एक एम एल प्रत्येक दहा किलो वजनासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड enrostrong ten percent या औषधाचा वापर आपण आपले जे गाभण पशु आहेत म्हणजेच गाभण शेळ्या मेंढ्या असतील त्यांच्यामध्ये देखील आपण करू शकतो. हे औषध आपल्या गाभण पशूंसाठीही सेफ आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.